नमस्कार प्रेक्षक हो, पुण्यातील एक साधारण नोकरदार सर्व भक्ती करून थकले, परंतु काहीच लाभ झाला नाही. मग नामदानाने जीवन बदलले. शत्रुघ्न अंगदराव बिरादर, पुणे, महाराष्ट्र. पारंपरिक उपासना पद्धतींमध्ये गुंतलेले होते. हनुमान मंदिरात जाणं, देवीच्या उपासना, एकादशीचे उपवास, पंढरपूर आणि आळंदीला जाणे हे सगळं त्यांनी भक्तीच्या नावाखाली करत होते. परंतु त्यांच्या कुटुंबावर आलेल्या संकटांनी त्यांना हादरवून सोडलं. मुलीच्या आजाराने आणि तिच्या मृत्यूनंतर त्यांनी सर्व देवदेवतांना नवस केला, परंतु त्यांना कोणताच लाभ झाला नाही. सर्व उपाय करूनही दुःख त्यांच्या जीवनाचा भाग बनले. त्यानंतर त्यांच्या बहिणीच्या मार्गदर्शनाने आणि संत रामपालजी महाराजांच्या नामदानाने त्यांच्या जीवनाचा मार्गच बदलला. शत्रुघ्नजींच्या संपूर्ण जीवनाला अर्थ प्राप्त झाला. मुलीच्या मृत्यूनंतर डॉक्टरांनी त्यांना सांगितलं होतं की पुढे अपत्य होण्याचंही संकट आहे, पण नामदानानंतर त्यांना केवळ मुलगा झाला नाही तर त्याची डिलिव्हरी देखील नॉर्मल झाली. त्यांच्या आयुष्यातल्या आर्थिक समस्या, प्रमोशन आणि घर खरेदी देखील नामदानानंतरच मार्गी लागल्या. शत्रुघ्नजी आज सांगतात की संत रामपालजी महाराज यांच्या कृपेने त्यांच्या जीवनात एका वर्षातच चमत्कार घडले आणि परमात्मा यांच्या शरणात आल्यामुळे त्यांचे संपूर्ण कुटुंब आज सुखी आणि समाधानी आहेत. चला ऐकूया शत्रुघ्नजी यांच्यात झालेला चमत्कारिक परिवर्तन, संत रामपालजी महाराज यांच्या कृपेने लाभलेला नवा जीवन मार्ग त्यांच्याच शब्दात.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
शत्रुघ्न अंगदराव बिरादर.
आपण कुठून आलात?
मी संतोषनगर, वाकी बुद्रुक, तालुका राजगुरुनगर, जिल्हा पुणे, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
मी महिंद्रा CI automotive लिमिटेडमध्ये जॉब करतो आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
7 ऑगस्ट 2016.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
पारंपरिक, जसे शनिवारी हनुमान मंदिरात जाणे, मंगळवारी देवीच्या मंदिरात जाणे, नवरात्र उपवास करणे, एकादशीचा उपवास करणे, पंढरपूरला जाणे, देहू आळंदीला जाणे, गाथा पारायण, ज्ञानेश्वरी पारायण, गणपती बसवणे, हे सगळी भक्तिसाधना आम्ही करत होतो.
सर, तुम्ही जसं सांगत आहात की तुम्ही जी महाराष्ट्रात प्रचलित भक्ती साधना आहे ती भक्ती साधना करतच होतात, तर तुम्हाला असं का वाटलं की तुम्ही संत रामपालजी महाराजांचीच गुरुदीक्षा घ्यावी?
सर, मी एवढी भक्ती साधना केली कारण लहानपणापासूनच माझे वडील पण नामदीक्षा घेतले होते, एका व्यंकट महाराज म्हणून आहेत हरिभक्त पारायण, त्यांच्याकडनं. आणि त्यांनी पण मला सांगितलं होतं की गुरुशिवाय मुक्ती नाही. म्हणून मग मी ती एवढी भक्ती साधना करूनही मला माझं लग्न झाल्याच्यानंतर 2 वर्षांनी मुलगी झाली. तर ॲक्च्युली तिला 2 महिन्याची असेल तेव्हा ती दवाखान्यातच होती कंटिन्यू आणि तिला हायड्रासेफलसचा आजार होता.
आणि तिला 2 वेळा व्हीपी शंटचं ऑपरेशन करूनही ती राहिली नाही. म्हणजे ही एवढी सगळी भक्ती साधना करूनही मी सगळ्या देवांना मी नवस पण केलं आणि त्यानंतर दाजींना पण सांगितले की असं झालं तर काय करायचं. त्यांनी पण म्हटले की एक पीर आहेत आमच्या इथं, त्यांना कंदोरी कर, सगळं व्यवस्थित होईल. मी म्हटलं तेही करतो, माझी मुलगी फक्त जगू द्या, कारण मी एवढी भक्ती करूनही माझ्या वाटेला असं का आलं, म्हणून मी एवढं सगळं केलं. शेवटी मग मी एका ब्राह्मणाकडे गेलं, त्याची कुंडली वगैरे काढली, त्यांनी पण सांगितलं काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही महामृत्युंजय मंत्र करा तुम्ही शंकराच्या मंदिरात जाऊन. मी तेही केलं. एवढं सगळं करूनही 2 महिने मी दवाखान्यात इकडं तिकडं फिरूनही सर्वात शेवटी माझी मुलगी ती काही वाचली नाही, 2 वेळा व्हीपी शंटचं ऑपरेशन करूनही. त्यावेळी मग मी सगळ्या देवांपुढं विनवणी केली, सगळं करून थकलो. मी म्हटलं माझं काय चुकलं, मी एवढी भक्ती केली, नवरात्रीचे 9 दिवस उपवास करतो, देवीला पण मी एवढी आराधना करूनही देवीला परत मी म्हटलं की माझ्याकडनं असं काय झालं की माझ्या वाटेला असं आलं. परत मी पांडुरंगालाही प्रार्थना केली, मी तुझ्या पायी वारीला येईन, मी एवढं सगळं करूनही माझ्या वाटेला असं काय. शेवटी एवढं सगळं करूनही मला काहीच त्यातनं लाभ भेटला नाही म्हणून. आणि त्याच्या पहिले माझी बहीण ऑलरेडी संत रामपालजी महाराजाकडे नामदीक्षा घेऊन ती भक्ती करत होती, पण आम्ही तिला सगळे घरचे नावं ठेवत होतो की ही बघा आता उपवास वगैरे सगळं सोडून दिली, हे असं काय करते म्हणून. पण सर्वात शेवटी तिनं मला समजावून सांगितलं की तू एवढी सगळी तुझ्याकडे ग्रंथ आहे, तू ज्ञानेश्वरी पारायण करतो, तुला ज्ञानेश्वरी समजावं म्हणून तू आळंदीला जाऊन आजान वृक्षाखाली बसून वाचतो, तुला त्यातलं काय समजलं, तू एवढं सगळं करूनही तुझ्या वाटेला असं का आलं? ह्याच्या मागचं रिझन सांगते मी की हे सगळं जे आहे ना तुझ्या प्रारब्धात जे आहे तेच तुला भेटू शकते. तुला जर का ह्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी पाहिजे असेल तर तू पूर्ण संत यांच्याकडनं नामदीक्षा घेऊन तू पूर्ण परमात्म्याची भक्ती करशील तरच तुला वास्तविक लाभ भेटेल. मग मी तिला म्हटले की पूर्ण परमात्मा कोण आहेत, पूर्ण संत कोण आहेत, त्यांच्याकडनं नामदीक्षा कशी घेऊ शकते. मग ती मला सगळं समजावून सांगितलं तिच्या सासऱ्याने वगैरे. मग त्यांनी मला विचारलं सर्वात पहिले की तुम्ही ही सगळी भक्ती करता तर तुमचा आता सर्वात श्रेष्ठ मंत्र कोणता? त्यांना मी म्हटलं ओम नमो भगवते वासुदेवाय. मग ते मला विचारले की वासुदेव कोण? मग मला तर एवढं काही माहिती नव्हतं, मी सगळं असं ऐकूनच सगळं करत होतो, त्यामुळे मी त्यांना म्हटलं मला काही यातले डिटेल माहिती नाही. मग त्यांनी मला सर्व सांगितलं की हे सगळं जे आहे आपण जे श्रीकृष्णाला मानून आपण जे सगळं हे करायले आणि हे सगळे मंत्र करायले यापासून आपल्याला काही लाभ नाही, कारण हे सगळे मंत्र आपल्या शास्त्रामध्ये नाहीतच. तुम्ही जे वास्तविक मंत्र जर करचाल, संत रामपालजी महाराज आहेत आणि तेच पूर्ण संत आहेत आणि त्यांच्याकडनं नामदीक्षा घेऊन जर का तुम्ही भक्ती करचाल तर तुम्हाला निश्चित लाभ होईल असं त्यांनी सांगितलं. मग मी त्यांना म्हटलं हे कशावरनं तुम्ही असं सांगताय? तर ते म्हटले की तुम्ही सत्संग ऐका. मग मी आठवडाभर सत्संग ऐकलं आणि त्यांनी बी मला समजावून सांगितलं होतं, ते उलटं लटकावलेलं पिंपळ वृक्ष दाखवलं त्यांनी, ते ज्ञानेश्वरीमध्ये बी ऑलरेडी होतं पण त्याचा मला काही अर्थ समजला नव्हता. म्हणतात ना गुरुशिवाय मार्ग नाही, तसं त्यांनी मला एक जस्ट हिंट दिली की मूळ म्हणजे पूर्ण परमात्मा कबीर साहेब आहेत आणि त्याचं बूड म्हणजे काल निरंजन आहे आणि 3 फांद्यामध्ये ब्रह्मा विष्णू महेश आहेत. आता आपण सध्या जे काही करतो ते ब्रह्मा विष्णू महेश म्हणजे फांद्यांची भक्ती करतो, म्हणजे फांद्यांना पाणी घालतो. फांद्यांना पाणी घातलं तर झाड वाढेल का? नाहीच वाढणार. मग तसं आपल्याला जर का झाड वाढवायचं असेल म्हणजेच मुळाला पाणी घालायला लागेल, म्हणजे काय, पूर्ण परमात्मा कबीर साहेबाची भक्ती करायला लागेल. आणि ते तत्वदर्शी संतांकडनं म्हणजे पूर्ण सद्गुरूकडनंच त्याचं नाममंत्र घेऊन जर का भक्ती करचाल तर त्याचे पूर्ण लाभ भेटतील. मग मी तिथून पुढं 8 दिवस संत रामपालजी महाराजांचे सत्संग ऐकले. मग त्याच्यामध्ये संत रामपालजी महाराजांनी अक्षरशः गीता, बायबल, कुराण शरीफ हे एक एक उघडून प्रमाणासहित असं ते दाखवत होते की हे इथं इथं असं लिहिलेलं आहे. मग त्याच्यामध्ये त्यांनी दाखवलं ओम तत्सत हे 3 मंत्र गीतेमध्ये आहेत, पण आम्ही तरी ते मी ज्ञानेश्वरी वाचली. ज्ञानेश्वरी म्हणजे गीतेचाच प्राकृतमध्ये केलेलं ज्ञानेश्वर महाराजांनी, ते मी वाचलं, पण त्यावेळी मला काही त्यातलं एवढं समजलं नव्हतं. पण परमात्म्यानी मला ते पूर्ण समजावून दाखवलं. म्हणजे संत रामपालजी महाराजांनी एक एक ओवीचा पूर्ण अर्थ त्यांनी समजावून सांगितला. मग त्यावेळी ते मला पूर्ण ज्ञान झालं. म्हणून मग मी ठरवलं की ही भक्ती योग्य आहे, कारण मी ते डोळ्यांनी पाहिलं. त्यांनी प्रत्येक ग्रंथातला सार एक एक शब्द त्यांनी उदाहरण देऊन आणि समजावून सांगितलेलं. म्हणून मग मी ठरवलं की नामदीक्षा घ्यायची.
जसं तुम्ही सांगत आहात की तुम्ही संत रामपालजी महाराजांशी पूर्णपणे ज्ञानाच्या आधारावर जुडले, जोपर्यंत तुमची शंका पूर्णपणे निरसन झाले नाही तोपर्यंत तुम्ही गुरुदीक्षा किंवा नामदीक्षा घेतली नाही. जेव्हा तुम्ही ही नामदीक्षा घेतली तेव्हा तुम्हाला काय काय लाभ प्राप्त झाले?
लाभ तर भरपूर झाले, त्यातले मी मोजके 1-2 सांगतो. की पहिले तर मला डॉक्टरांनी सांगितलं होतं की पहिल्या मुलीचं असं झालेलं आहे, तर तुमचं जर का नात्यात लग्न वगैरे झालेलं असेल तर इथून पुढं तुम्हाला होणारं अपत्य हे असंच होऊ शकतं, त्यामुळे शक्यतो तुम्ही आहे ना व्यवस्थित ट्रीटमेंट घेतली पाहिजे. मग मी ॲक्च्युली पहिले प्रायव्हेटमध्ये ट्रीटमेंट घेऊनसुद्धा व्यवस्थित झालं नाही, म्हणून मी एकदा परमात्म्याला अर्दास लावली, म्हणजेच संत रामपालजी महाराजांना अर्दास लावली की म्हटलं बघा गुरुजी आता तुम्हीच आहे की मला यातनं सोडवू शकता, कारण मी तरी आता पूर्ण नामदीक्षा घेतली आहे आणि मी भक्ती पण करतोय, मला आता लाभ देणार तर आता पूर्ण परमात्म्याच्या शरणमध्ये आलोय तर मला आता काही चिंता नाही. म्हणून मी तिथून पुढं सगळं परमात्म्यावर सोडलं आणि संत रामपालजी महाराजांनी जे मंत्र दिले ते मंत्र करायला लागलो कंटिन्यू. तर तिथून पुढं मला 6 महिन्यामध्येच हा पहिला लाभ झाला की मला नामदीक्षा घेतल्याच्या वर्षभरामध्ये मुलगा झाला. त्यावेळी मला डॉक्टरांनी सांगितलं होतं की पहिलेवालं तुमच्या मुलीचं जे सीझर झालेलं होतं, आता तुम्हाला दुसरी सीझरच करायला लागेल. मग मी म्हटलो की पहिल्यांदा तर एवढं सगळं क्रिटिकल झालं, 2 महिने दवाखान्यात वारंवार इकडं तिकडं झालं, तर त्यावेळी एवढी आपदा झाली, ह्यावेळी असं काही व्हायला नाही पाहिजे. परत मी संत रामपालजी महाराजांना प्रार्थना केली, गुरुजी म्हटलं तुम्हीच दया करू शकताय. डॉक्टरांनी एवढं मला विनवण्या केल्या की सीझर करायलाच लागेल. मी त्यांना म्हटलो नाही, मला नॉर्मलसाठीच प्रयत्न करा. तर डॉक्टरसुद्धा मला एक तासाभराने येऊन सांगितले, तुमची इच्छाशक्ती इतकी बळकट आहे की शेवटी तुमचं नॉर्मल डिलिव्हरी झाली आणि त्यात तुम्हाला मुलगा झाला आहे. मग मी मनामध्येच परमात्म्याला प्रार्थना केली की परमात्मा तुम्हीच मला यातनं सोडवलं, कारण आजवर मी एवढी भक्ती केली, एवढ्या सगळ्या देवांना विनवण्या केल्या, माझं काहीच झालं नाही, पण परमात्म्याच्या शरणमध्ये आल्यावर वर्षभरातच हा लाभ भेटला. आणि दुसरं की पूर्ण मोक्षप्राप्तीचा मार्ग पण भेटला. त्यामुळं माझ्या घरचे मिसेस, घरचे सगळ्यांनी नामदीक्षा घेतली. आणि त्याच्यानंतरचा दुसरा लाभ म्हणजे मला आता मी महिंद्रा CI automotive लिमिटेडमध्ये 2011पासनं काम करतो. तर मी 10वी पासवालाच माणूस होतो, तिथं परमनंट झालो हे परमात्म्याच्या दयेने. आणि दुसरी गोष्ट की आता कोरोना काळ चालू आहे, अशा काळातसुद्धा मला आता 6 महिने झालं माझं प्रमोशन झाले. आता मी एक्झिक्युटिव्ह होतो, तर आता लाईन इन्चार्ज झालो आहे गेली 6 महिने झालं. हे सगळं आहे ना परमात्म्याच्या दयेनेच झालं, कारण त्यांची भक्ती आता मी करून सलग 2-3 वर्ष झालं करायला, इतके लाभ झाले. आणि शिवाय पुण्यामध्ये 1 गुंठा जागा घेतली मी. हे सगळं माझ्या अडचणी पहिलेपासून होत्या, पण त्या निरसन होत नव्हत्या. जसं मी परमात्म्याचं म्हणजे संत रामपालजी महाराजाकडनं नामदीक्षा घेऊन जे भक्ती करतोय त्यातनं मला हे कुठल्याही अडचणीवर मला विचार करायची गरज पडली नाही. पूर्ण परमात्म्यानी एक एक गोष्टी सगळ्या मार्गी लावून आता मला जागा झाली, लेकरं झाल्यात, एक मुलगा एक मुलगी झाले, सगळं परमात्म्याच्या दयेने सगळं नॉर्मल आहे, सगळं व्यवस्थित आहे.
सर, संत रामपालजी महाराजांकडनं आपण जेव्हा नामदीक्षा घेतली तेव्हा आपल्याला बऱ्याच प्रकारचे लाभ प्राप्त झाले. जे अगदी तुमचं संतान, जी मुलगी वारली होती, तिला जो आजार होता आणि डॉक्टरसुद्धा सांगत होते की तुम्हाला पुढचं अपत्य होणे हे एकदम अवघड आहे. अशा परिस्थितीत तुम्ही जेव्हा संत रामपालजी महाराजांकडनं नामदीक्षा घेतली तर ते तुमचे पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. तर या अनुषंगाने आपण आपल्यासारख्या इतर समाज बांधवांना काय संदेश द्याल?
मी एकच हात जोडून प्रार्थना करतो की आत्तापर्यंत जेवढी मी भक्ती केली तसंच आज सगळा बांधव पारंपरिक पूजा वगैरे करून जेवढं आपल्याला माहिती आहे, वडिलांनी सांगितलेलं किंवा आपले कीर्तनकार वगैरे सांगतात त्यांच्याप्रमाणे त्यांचं ऐकून जे बी भक्ती करतो त्यातनं आपल्याला काही लाभ नाही. कारण ते जे सगळे मंत्र आहेत, रामकृष्ण हरी म्हणा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणा, हे सगळे मंत्र आपल्या शास्त्रामध्ये नाहीच आहेत. गीतेमध्ये जे मंत्र सांगितलेले आहेत, जे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत, आणि ते पूर्ण संत रामपालजी महाराजाकडनं घेऊन आणि भक्ती केलो तरच यातनं लाभ भेटणार आहे. म्हणून जसं मला लाभ झाला असे अनेक भक्त आहेत ऑलरेडी जी भक्ती करतात, पण त्यांना ते लाभ होऊ शकणार नाहीत, कारण प्रारब्धात असेल तेच भेटणार आहे. जर का आपण पूर्ण संत रामपालजी महाराजाकडनं नामदीक्षा घेऊन जर का भक्ती केलो तर आपल्याला पूर्ण परमात्म्याचे सर्व लाभ भेटू शकतात. म्हणून मी त्यांना एवढीच विनंती करतो की सत्संग ऐका संत रामपालजी महाराजांचं आणि तुम्हीही ज्ञान पूर्ण समजून घ्या. आणि ज्यावेळी तुम्हाला खात्री पटली की ह्या ज्ञानाला दुसरं काही तोड नाही आणि ह्याच्याशिवाय दुसरा मुक्तीचा मार्ग नाही, हे ज्यावेळी कन्फर्म होईल त्यावेळी संत रामपालजी महाराजाकडनं नामदीक्षा घेऊन मी जसं कल्याण करून घेतले माझ्या जीवनाचं, तसं तुम्हीही तुमच्या जीवनाचं कल्याण करून घ्या आणि हे लाभ पूर्ण प्राप्त करून घ्या.
सर, जर कोणा व्यक्तीला संत रामपालजी महाराजांकडनं नामदीक्षा घ्यायची असेल तर ती व्यक्ती नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
आता सध्या संत रामपालजी महाराजांचे सत्संग बऱ्याच चॅनलवर चालू आहेत. तर त्या चॅनलवर खाली पट्टी चालते, त्या पट्टीवर मोबाईल नंबर दिले जातात. त्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून आपल्या जवळील नामदीक्षा सेंटर कुठं आहे त्याची ॲड्रेस घेऊन तिथं जाऊन नामदीक्षा प्राप्त करू शकतो.
ह्या नामदीक्षेसाठी किंवा या अनुग्रहासाठी किती खर्च येतो?
बिलकुल हे निशुल्क आहे. संत रामपालजी महाराजांनी इतकी सोय केलेली आहे, हे एकही रुपया न घेता बिलकुल निशुल्कमध्ये नामदीक्षा भेटते.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.